श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढी प्रार्थना करते की स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. अठरा ऑक्टोबर शनिवारी या दिवशी धनत्रयोदशी आहे. तसे पाहायला गेलो तर धनत्रयोदशीपासून दिवाळीची सुरुवात होते आणि याच दिवसापासून काही अशा ज्या वस्तू आहेत त्या पाच दिवस म्हणजे अगदी धनत्रयोदशीपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत, म्हणजे लक्ष्मीपूजनाचा दिवस आणि रात्र झाल्यानंतरच, म्हणजे पूर्ण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आणि रात्री ह्या पाच दिवसांपर्यंत आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत त्या अगदी कोणालाही चुकूनही द्यायच्या नाही. आपण या पाच दिवसांमध्ये जर ह्या वस्तू कोणाला दिल्या तर त्याच्यामुळे आपल्याला अष्टदारिद्र्य हे भोगावे लागते. जसे की बघा, आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी धनलक्ष्मी पूर्ण वास करावी म्हणून बरेच जण आपण स्वतः देखील काबाड कष्ट परिश्रम मेहनत करत असतो, परंतु अशा वेळेस आपल्या हातून कळत किंवा न कळत अशा काही चुका आपल्या हातून घडतात की आपलं जे काही चांगलं चाललेलं आहे, अगदी व्यवस्थित आहे, तर ते देखील कुठे ना कुठेतरी विस्कटीत होऊन जातं. आपलं चांगलं चाललेलं रुटीन कुठे ना कुठेतरी बिघडते. आपली जी काही कामं असतात ती अगदी होता होता थांबतात. कुठे ना कुठेतरी आपल्याला आपला प्रयत्न कमी पडतं. तर असे का होतात? तर आपल्या हातून असे काही कळत किंवा न कळत काही चुका होतात आणि त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला ह्या अशा प्रकारे भोगावे लागतात. म्हणून अगदी काहीही झाले, कुठलीही परिस्थिती असली तरी देखील या ज्या वस्तू आहेत मी तुम्हाला ज्या सांगणार आहे त्या वस्तू आपल्याला अगदी धनत्रयोदशीपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत कोणालाही कोणत्याही परिस्थितीमध्ये द्यायच्या नाहीत. तुम्ही जर या वस्तू अगदी कुणालाही जवळपासचे नातेवाईक, शेजारी अगदी कोणालाही दिले तर त्याचे तुम्हाला कोणते दुष्परिणाम भोगावे लागतील हीच माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्येच स्किप करू नका, जेणेकरून योग्य ती माहिती नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ मी जेव्हा केव्हा अपलोड करेल तेव्हा त्याचे सर्वात प्रथम नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एकही अशी योग्य पूर्ण माहिती मिस करणार नाही. बघा, आपल्या आयुष्यामध्ये काही वेळ काही काळ असा देखील येतो की आपण एखाद्याला मदत करत आहोत, परंतु आपल्याला हे ठाऊक असते की आपण त्या व्यक्तीला मदत केल्यामुळे ह्याचे दुष्परिणाम आपल्याला नक्कीच भोगावे लागणार आहेत आणि आपण त्याच्याकडे कानाडोळा करतो आणि ते व्यक्तीची आपण मदत करत असतो. परंतु अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला अगदी कोणतीही परिस्थिती असली तरी द्यायची नाही. तर बघा, माता लक्ष्मीच्या ज्या काही प्रिय वस्तू आहेत त्याच्यामध्ये सर्वात प्रथम माता महालक्ष्मीची प्रिय वस्तू असेल तर ती म्हणजे गोडाचा पदार्थ.
आता गोड पदार्थ म्हणजे जी काही पांढऱ्या रंगाची मिठाई असेल, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारच्या पांढऱ्या रंगाच्या मिठाई अवेलेबल आहेत. त्याचबरोबर आपण माता लक्ष्मीला गोड पदार्थ आणि पांढरी मिठाई ही अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्ही ह्या वस्तू अजिबात लक्ष्मीपूजन होईपर्यंत दुसऱ्या कोणालाही द्यायच्या नाही. तुम्हाला मी ह्या ठिकाणी नक्कीच सांगू शकते की गोड पदार्थ किंवा पांढऱ्या रंगाचे गोड पदार्थ याच्यावरून तुमच्यावर, तुमच्या घरातील व्यक्तींवरती, कुटुंबावरती करणी, भानामती, उच्चाटन ह्या अशा तांत्रिक प्रक्रिया देखील केल्या जाऊ शकतात. आता गोड पदार्थ म्हणजे साखर हा पदार्थ गोड आहे प्लस पांढऱ्या रंगाचा आहे. तर जर तुमच्याकडे कोणती व्यक्ती, जर तुमची शेजारी नसेल, तुमचे जवळचे नातेवाईक असतील, अगदी कुणीही साखर मागायला आली आहे. त्याचबरोबर बघा, पांढरा रंग म्हणजे दूध आहे, दही आहे. तर तुमच्याकडे कुठली एखादी व्यक्ती आली आणि ती म्हणाली की माझ्याकडे नाही आहे, मला हे देशील का? तर आपण शेजार धर्म, माणुसकीचा धर्म म्हणून पटकन आपण आपल्या घरातील ह्या वस्तू उचलतो आणि त्यांना देऊन टाकतो. परंतु आपण हे त्यांना दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये काही दुष्परिणाम येणार आहेत, आपल्याला कुठे जी समस्या, अडचण आहे ती भोगावी लागणार आहे हे आपल्याला माहीत नसते. आता आपल्या दारी जी काही मागायला व्यक्ती आलेली आहे ती प्रत्येक व्यक्ती आपल्यावर तंत्रक्रिया करेल असं नाही. परंतु बघा, जी व्यक्ती आपल्याकडे साखर, दूध, दही काहीही मागायला आली, तुम्ही तिला दिलेलं आहे आणि ती व्यक्ती तिच्या घरी जाऊन तुमच्या पदार्थाने, तुमच्या वस्तूने तिच्या घरामध्ये ती तिच्या पूजेच्या वेळेस त्या वस्तू वापरेल, म्हणजे साखर वापरेल, दूध, दही किंवा काहीही तुम्ही जे तिला दिलेलं आहे ती त्या ठिकाणी तिच्या पूजेमध्ये वापरणार आहे. तर काय होणार आहे, तुमच्या जे काही तुम्ही पूजा करत हो करत आहात, तुमची जी सेवा आहे त्याचे पूर्ण फळ जे काही आहे त्या समोरच्या व्यक्तीला मिळणार आहे. कारण तुमचे जे पदार्थ, तुमच्या वस्तू आहेत त्या तिने तिच्या वस्तूमध्ये, तिच्या पूजेमध्ये त्या वस्तू मांडलेल्या आहेत, त्या वस्तूचा वापर तिने तिच्या पूजेमध्ये केलेला आहे. म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या घरातली लक्ष्मी तिला दिलेली आहे आणि त्या व्यक्तीच्या घरामध्ये ती लक्ष्मी त्या ठिकाणी वास करते आणि तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची बरकत देखील येत नाही. आणि मग आपण आपल्या नशिबाला दोष देतो, आपण सारखे असे म्हणत राहतो, मी एवढं कष्ट मेहनत करतो तरी देखील माझ्या प्रयत्नांना यश मिळत नाही, काहीही माझं काम सक्सेस होत नाही. तर त्याचं सर्वात प्रथम आणि मूळ कारण तर हेच आहे की आपण आपल्या घरातील ज्या मुख्य वस्तू असतात, ज्या लक्ष्मीकारक वस्तू असतात, त्या वस्तू आपण आपल्या कळतेपणी न कळतेपणी आपण दुसऱ्यांना अगदी शेजार धर्म म्हणून आपण त्यांना ती देऊन टाकतो. आणि तुम्ही तुमच्या घरातली लक्ष्मी जर दुसऱ्यांना देताय तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी कशा प्रकारे ती स्थिर राहील, कशा प्रकारे ती टिकून राहणार आहे याचा देखील विचार आपण प्रत्येकाने करायला हवा.
आता दुसरी वस्तू आहे तर ती म्हणजे तूप. तूप हे अगदी सात्विक पदार्थ आहे आणि माता लक्ष्मीला तूप अतिशय प्रिय आहे. आपण जेव्हा पूजा करत असतो, कोणतेही सेवा करत असतो, कुठलीही तंत्र किंवा कुठला मंत्र आपण सिद्ध करण्यास बसतो तेव्हा आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करत असतो. तुपामध्ये एवढे सामर्थ्य आहे की त्याच्यामुळे तुपाच्या दिव्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होत असते. म्हणून तूप ही देखील पदार्थ आपण कोणालाही द्यायचा नाही. त्याचबरोबर तेल हे देखील आपण कोणालाही द्यायचे नाही. जरी आपल्या घरामध्ये दारी कुणी तेल उसने मागायला आलं तरी देखील आपण तेल त्याला द्यायचं नसतं. कारण बघा, तेलाचा थेट संबंध हा शनिग्रहाशी येतो आणि तुम्ही तुमचं तेल घरातलं जे देता आहात तर त्याच्यामुळे तुमचा शनिग्रह हा अधिकाधिक कुमकुमत होण्यास मदत होते. म्हणजे शनिग्रह तुमचा पूर्णपणे खराब होतो आणि खराब झालेल्या ग्रहामुळे आपण आपले जीवन चांगल्या प्रकारे व्यतीत करू शकत नाही. आणि जर कोणाला शनी ग्रह खराब झालेला आहे त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या कुंडलीमध्ये, तर त्या आयुष्यावर, त्याच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये नक्कीच कर्जबाजारीपणा हा दिवस रात्र वाढतच जाणार आहे. आर्थिक संबंधाचे जे काही व्यवहार आहेत ते त्याचे कधीही व्यवस्थित होणार नाहीत. त्यांच्या घरात कधीच पैसा टिकणार नाही. म्हणून आवर्जून कोणीही घरामध्ये जरी तेल मागायला आलं तरीही तेल त्याला अजिबात द्यायचे नाही. त्याचबरोबर आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करतो दिवाळीत आणि त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी धणे पुजतात, धण्यांचा मान असतो. आता धणे हे देखील लक्ष्मीचेच स्वरूप आहे. म्हणून कोणीही आपल्या घरी जर धणे मागायला आले, बघा अशा काही व्यक्ती असतातच की ज्या त्यांना माहीत असतं आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी धणे पूजायचे आहेत, तरी देखील ते खरेदी करून आणत नाहीत. लगेचच तुमच्याकडे येतात आणि त्यांना आपल्याला म्हणतात की मला थोडेसे धणे दे करून, आणि आपण आपल्या अजाणतेमध्ये आपण म्हणजे आपल्याला काही आपल्या डोक्यात ठेवत नाही आणि लगेच त्यांना धणे आपल्या घरातले उचलून देतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या घरातली लक्ष्मी तिला देताय आणि तुमच्या घरामध्ये जे काही लक्ष्मी स्थिर राहणार होती तर ती तिच्या घरामध्ये जाणार आहे. म्हणून कोणालाही आपण धणे ही अजिबात द्यायचे नाही. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनामध्ये लाह्या आणि बत्त्यासे हे प्रामुख्याने वापरले जातात, त्याचाच मान असतो. हाच नैवेद्य आपण लक्ष्मी मातेला देत असतो, अर्पण करत असतो. जरी तुमच्या घरामध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी किंवा धनतेरसच्या दिवसापासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत कोणी लाह्या आणि बत्त्यासे जरी मागायला आले तरीही त्यांना ते चुकूनही द्यायचे नाही. आणि लक्ष्मीपूजनामध्ये आपण जोपर्यंत लाह्या आणि बत्तासाचा नैवेद्य दाखवत नाही लक्ष्मी देवीला तोपर्यंत आपलं लक्ष्मीपूजन संपन्न संपूर्ण होत नसते. आणि त्याचबरोबर लाह्या आणि बत्तासा हे देखील गोडाचा पदार्थ, पांढऱ्या रंगाचा पदार्थ आहे. म्हणून कधीही कोणालाही चुकून देखील आपण आपल्या घरातलं लाह्या आणि बत्तासा जे आपण आपल्या घरातल्या लक्ष्मीपूजनासाठी पूजनासाठी आपण घेऊन आलेलो आहोत ते द्यायचे नाही.
त्याचबरोबर जर एखादी व्यक्ती जी तुम्हाला माहीत नाही, तिच्या मनामध्ये तुमच्याविषयी कुठलं कपट आहे, ती तुमच्यावरती खूप जळते, तुम्ही जेवढे यश करत आहात, सक्सेस तुमच्या आयुष्यामध्ये येतंय, त्याच्यावरती ती व्यक्ती जळत आहे आणि ते प्रकारे त्याच जर दरम्यान ती व्यक्ती तुमच्याकडे असे गोडाचे पदार्थ, लाह्या बत्तासे, साखर, दूध, दही असं काही ती घ्यायला आली तर अजिबात आपण त्यांना कोणालाच द्यायचं नसतं, कारण आपल्याला माहीत नसतं आपल्या घरामध्ये कुठली व्यक्ती ही कुठल्या भावनेने आलेली आहे. तर बघा, जर ती व्यक्ती तुमच्यावर जळणारी असेल, तुमचं चा-, चांगलं झालेलं तिला पाहवत नसेल, तर ती व्यक्ती नक्कीच तुमच्या घरातल्या वस्तू नेऊन त्याच्यावरती काही ना काहीतरी तांत्रिक प्रक्रिया नक्की करेल, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये संकट अडचणी येतील. म्हणून आपण चुकून देखील ह्या वस्तू ज्या तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत त्या वस्तू अगदी पूर्ण दिवाळी संपेपर्यंत कोणालाही द्यायची नाही. आणि एरवी देखील आपल्या घरातल्या ज्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत, दूध, दही, मीठ, साखर अशा पदार्थ जे पांढऱ्या रंगाचे आहेत, गोडाचे आहेत, ते आपण द्यायचे नाही. आता तुम्हाला असे वाटत असेल की माणुसकी धर्म नाही आहे का, तर नक्कीच माणुसकीचा धर्म आपण जोपासायचा आहे. परंतु आपण जर आपल्या घरातली लक्ष्मी दिली तर आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची बरकत होणार नाही, हे देखील आपल्याला नक्कीच आठवणीत ठेवायचं आहे. तुम्हाला जर ह्या वस्तू त्यांना द्यायच्याच आहे तर तुम्ही बाहेर जा, खरेदी करा बाजारामध्ये जाऊन त्या वस्तू, आणि त्या वास-, वस्तू खरेदी करून बाहेरच्या बाहेर त्या समोरच्या व्यक्तीला द्या. अशा प्रकारे देखील तुम्ही माणुसकीचा धर्म नक्कीच जोपासू शकता. परंतु आपल्या घरातली ठेवलेली, साठा केलेली वस्तू ही दुसऱ्यांना देणे हे अतिशय चुकीचं आहे. सर्वांनी ह्याचा नियम हा अवश्य पाळावा, आवर्जून पाळावा, जेणेकरून आपले जीवन सोयीस्कर होईल, आपल्या मेहनतीला, परिश्रमाला आपल्या नशिबाची साथ मिळेल. कारण काही असे जे काही गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात, आपल्याला जे चुकून न कळ म्हणजे आपल्याकडून चुकून किंवा न कळतपणे काही घडतात आणि त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर आपल्याला हे जे काही सांगितलेलं आहे ते आपल्याला अगदी पारंपरिक पद्धतीने आपले जे पिढी होती पाठची ते देखील हे नियम अगदी कटाक्षाने पाळायचे आणि तेव्हा बघा त्यांच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी ही नक्कीच असायची. आताच्या पिढीला काही नियम पाळणे शक्य होत नाही, जेणे म्हणजे त्यांच्या मन ते स्वतःचाच खूप हुशार समजतात. आपल्याला आपली पिढी काय करत होती त्याच्याशी त्याचं काही घेणं देणं नसतं आणि त्याच्यामुळे आपल्याला आत्ता आपण पाहत आहोत, सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहत आहोत की भरपूर जणांचे स-, घरामध्ये, संसारामध्ये कितीतरी संकट आहेत, तर ते सर्व ह्या कारणांमुळे आहेत. म्हणून अगदी सर्वांनी आपली जी पाठची पिढी आपल्याला काही सांगते, काही शास्त्र आपल्याला सांगितलेलं आहे, शास्त्रांमध्ये काही नमूद केलेले आहेत, ते नक्कीच पाळावे, कारण त्याच्यामध्ये काही ना काहीतरी तथ्य आहे म्हणूनच ते आपल्याला सांगत होते. तर आपल्याला आजच्या या व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.
पुन्हा भेटू. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.